मिरजेतील सुप्रसिद्ध डॉ. संदीप देवल यांना दिल्ली येथे अभिजित भारत ऑर्गनायझेशन दिल्ली यांच्या सायंटिफिक विंगतर्फे बुधवारी दिनांक 24 जुलै रोजी नॅशनल आउटस्टँडिंग इनोव्हेटिव्ह सायंटिस्ट हा राष्ट्रीय पुरस्कार देऊन सन्मानित करण्यात आले. हा पुरस्कार केंद्रीय मंत्री नितीन गडकरी यांच्या सुहस्ते दिल्ली येथे प्रदान करण्यात आला. आजपर्यंतच्या पुरस्कारात हा सर्वोच्च सन्मान डॉक्टर देवल यांना मिळाल्याबद्दल सर्वत्र त्यांचे कौतुक होत आहे. गेले 27 वर्ष डॉक्टर देवल हे अनेक दुर्धर आजारांवर नवीन संशोधन आणि उपचार करत आहेत. हे संशोधन युरोप आणि भारतात चालू आहे. याचा फायदा गेल्या 15 वर्षात हजारो रुग्णांना झाला. 2018पासून डॉक्टर देवल यांची युरोपमध्ये शास्त्रज्ञ म्हणून निवड झालेली आहे. त्यांना Germany, London, Serbia, Hungary, Singapore, Nepal अशा अनेक देशात विविध पुरस्कार मिळाले आहेत. भारतात 3 राष्ट्रीय पुरस्कार मिळाले आहेत. तामिळनाडूपासून पंजाब, गुजरातपासून बेंगलोरपर्यंत, कोकण, मुंबई, सोलापूर इत्यादी अनेक शहरातून अनेक रुग्ण हे मिरजेत त्यांच्याकडे कॅन्सर, संधिवात, त्वचारोग, liver cirrhosis, kidney stone, auto immune आजार, केसांची समस्या या आजारांवर उपचारासाठी येतात. डॉक्टर देवल यांनी आयुर्वेदिक औषधांवर आधुनिक मशीनने संशोधन करून अनेक नवीन औषधांची निर्मिती केली आहे. या अत्यंत नवीन संशोधनाची दखल घेऊन डॉक्टर देवल यांना दिल्ली येथे राष्ट्रीय संस्थेनं हा पुरस्कार प्रदान केला. हे कार्य अजून पुढे नेऊन आपल्या देशातील रुग्णांना त्याचा फायदा व्हावा यासाठी डॉक्टर देवल हे पुढील संशोधन करीत आहेत. संपूर्ण महाराष्ट्रात त्यांचे कौतुक होत आहे.